चांगलं पावसाचं जुलैच्या मग ज्यावेळेस समजा जुलैच्या मग दुसऱ्या आठवड्यात मग चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण सध्या तरी माझं एवढं पावसाचं वातावरण नाही भाग बदलत पडणार आहे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा म्हणजे त्याच्यामध्ये काय होईल पेरणी केलेल्याला जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं आहे आणि जमिनीमध्ये ओल भरपूर ओल आहे आणि काल देखील म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भात खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्याला जीवदान भेटलं तसाच आता ह्या दोन चार दिवस म्हणजे एकोणतीस तीस तारखेला देखील असाच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि ज्यांना पेरलेलं त्यांना जीवदान भेटणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेशन दिला जाईल त्याच्यानंतर परत एक सांगतो की म्हणजे हे जे आज सत्तावीस जूनचा पाऊसमध्ये विदर्भात काही भागात पडणार आहे म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर माझं एकोणतीस आणि तीस तारखेचा एकोणतीस आणि तीस तारखेचा ता पाऊस तुम्हाला सांगतो जे जो सोलापूर जिल्हामध्ये दे पंढरपूर देखील असणार आहे म्हणून हे त्यांनी देखील लक्षात यायचं लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे धाराशिव